नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर अवकाली आहे तीन हजार सातशे पस्तीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड अवकाली आहे दोन हजार पाचशे सात क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली एक हजार तीनशे बावन्न क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर अवकाली आहे पाच हजार नऊशे चौतीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये.